ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये शहराच्या विकासाऐवजी पैसे कमावण्यात स्पर्धा लागली आहे. त्यातूनच अनधिकृत बांधकामं वाढीस लागली असून सध्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या बिल्डर्सकडून चौरस फुटामागे 300 रुपये घेतले जात आहेत, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी केलाय. दरम्यान ठाणे शहरात एकही अनधिकृत बांधकाम सुरू नाही असं अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांनी सांगितलं. मात्र ते ज्या परिमंडळाचे उपायुक्त आहेत त्या राबोडीत अनेक वर्षांपासून भरवस्तीत RMC plant सुरू आहे, तर बीकेबीमध्ये चक्क 8 मजल्याचा भला मोठा टॉवर उभा राहिलाय असंही देसाई यांनी सांगितलं. ठाणे शहरात सध्या सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांचा पर्दाफाश सुहास देसाई यांनी एका पत्रकार परिषदेत केला. ठाणे महापालिकेच्या अखत्यारीत असलेल्या खान कंपाऊंडमध्ये कारवाई करण्यात आल्याचं सुहास देसाई यांनी सांगितलं. ही कारवाई देखील उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर करण्यात आली आहे. ज्या इमारती आज पाडण्यात आल्या त्या उभ्या राहत असताना अधिकारी झोपले होते का या प्रश्नाचं उत्तर नाही असं असून अधिकाऱ्यांनी आपल्या डोळ्यांवर पैशांची ऊब धारण केली होती. आज मितीस बाळकुममध्ये 5, ढोकाळीत ठाणे महानगरपालिकेच्या भूखंडावर 4, चरईत 2 तर लोकमान्य वागळेत अनेक अनधिकृत बांधकामं सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या कार्यक्षेत्रातील बीकेबीमध्ये 8 मजली टॉवर उभा राहिलाय. ही सर्व बांधकामं होण्यामागे अधिकारी वर्गाला मिळणारे लाखो रुपये हेच एकमेव कारण आहे. विशेष म्हणजे ही बांधकामं पाडण्यासाठी लोकांच्या कराच्या पैशांचा अपव्यय होत आहे. त्यामुळेच अनधिकृत बांधकामांच्या पाडकामाचा खर्च संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल करावा अशी मागणी देखील देसाई यांनी केली आहे. दरम्यान साकेत येथे एक बेकायदेशीर RMC plant उभा करून तिथून मटेरियलची विक्री केली जात आहे. शहर विकास विभागाकडून या RMC प्लांटचा आराखडा मंजूर नसल्याचं सांगण्यात आले, म्हणजेच हा प्लांट अनधिकृत आहे हे स्पष्ट आहे. या संदर्भात आपण अनेकदा तक्रारी करूनही कारवाई होत नाही, त्यामागे मोठं अर्थकारण आहे असा आरोपही देसाई यांनी केलाय. येत्या काही दिवसात आयुक्तांनी जिथे अनधिकृत बांधकामं सुरू आहेत त्या भागातील अधिकारी आणि अतिक्रमण निष्कासन विभागाचे उपायुक्त यांना बडतर्फ न केल्यास शहरात मोठं आंदोलन उभं केलं जाईल असा इशाराही देसाई यांनी दिलाय.
आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. काय विषय पत्रकार परिषद?
माणसाला जेव्हा सगळे रस्ते बंद होतात ना, तेव्हा नेहमी एक रस्ता मोकळा असतो आणि तो रस्ता किंवा ते आपल्याला निदर्शन आणण्यासाठी आज आमच्या शहराध्यक्षा ताई आहेत, आमच्या महाराष्ट्राचे प्रवक्त्या रचनाताई आहेत, आमचे युवकांचे नेतृत्व सरचिटणीस करतात राजेश आहे, आमचा राजू चापले आहे. आम्ही ठरवलं की एक प्रेस घेऊया आणि या प्रेसच्या कमीत कमी निदर्शनात आणून हे ठाणे शहराची जी अवस्था झालेली आहे, ह्याला कुठेतरी थांब झाली पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे अनधिकृत चालू आहे, कचरा उचलला जात नाही, पाण्याची व्यवस्था नाही आणि फक्त आम्ही फक्त बोलकावण्या करतो की आम्ही स्मार्ट सिटी करतो. कुठे आता ठाण्याच्या स्मार्ट सिटी, ती स्मार्ट सिटी कुठे आहे, ती आहे कुठे? आणि मग हे आम्ही तुमच्या मार्फत कुठेतरी शोधायचा प्रयत्न करतोय किंवा शोधतोय. साहेब, हे कुठेतरी थांबवा. ठाणे शहराची आज परिस्थिती चालू आहे, अनधिकृत बांधकाम गोळा करायची. चौकशी केली आणि ती असं समजलं की हे अधिकारी स्क्वेअर फुटाच्या मागे पैसे गोळा करतात, यांचे एजंट ठेवलेले आहेत.
जहाज बांधणीत देशात अग्रगण्य असलेल्या माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडमधील माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुंबईच्या सागरी किनारी असलेल्या माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड ही कंपनी गेली 2.5 शतकांपेक्षा अधिक काळ देशासाठी जहाज पाणबुडींची बांधणी करत आहे. कंपनीतील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझगाव डॉक कामगार एकता युनियन सातत्यानं पाठपुरावा करत आहे. 1 जुलै 2025 रोजी माझगाव डॉक कामगार एकता युनियनची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत संघटनेच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची बहुमतानं निवड करण्यात आली. माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या वतीनं खासदार नरेश म्हस्के यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी एक छोटेखानी मेळावा ठाण्यातील आनंद आश्रमात संपन्न झाला. यावेळी युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण, खजिनदार किरण जाधव, उपाध्यक्ष मयूर डेरे, सहखजिनदार चेतन रसाळ, संघटक सिद्धार्थ घोडके, ऑफिस सेक्रेटरी गणेश गुरव आणि कामगार प्रतिनिधीही उपस्थित होते. धर्मवीर आनंद दिघे यांच्या तालमीत तयार झालेले खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे काम करत आहेत. आज माझगाव गोदीमधील तरुण कामगारांचे अनेक प्रश्न असून फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्टर गेली 16 वर्ष 3500 कामगार काम करत आहेत. आज या कामगारांचं वय 40 ते 45 झालं असून सर्व कामगार कंपनीत कायम होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. नवीन वेतनाचा करारही होऊ घातलाय. खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली हे प्रश्न लवकरच लागतील असा विश्वास युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत यांनी व्यक्त केलाय. कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली निवड केल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी प्रथम युनियन पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. माझगाव डॉक कामगारांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार आणि प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. कामगारांना न्याय देण्यासाठी त्यांच्या सहकार्यानं प्रामाणिक प्रयत्न करू अशी ग्वाही खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी दिली.
काय सांगाल?
माझगाव डॉक एकता युनियन च्या अध्यक्षपदी सर्व आमचे कामगार मित्र आहेत, त्यांनी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. कामगारांचे प्रश्न आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत. सरकार दरबारी, केंद्र सरकारच्या दरबारी आणि प्रशासकीय लेवलला सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. युनियनचं अध्यक्षपद जरी नसेल तरीसुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे मार्गदर्शन आहे, कामगारांना न्याय देणं, अडचणीत जी लोक असतात त्यांना न्याय देणं, हे आम्ही आमचं काम समजतो. त्यामुळे त्यांनी जी काही जबाबदारी दिलेली आहे त्यांच्या साथीने, त्यांच्या सहकार्याने प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसा घरफोडी करणाऱ्या रोशन जाधव या आरोपीला ठाणे गुन्हे शाखेनं मोठ्या शिताफीनं अटक केली आहे आणि त्याच्याकडून 19,81,360 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. ठाणे बदलापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 4 करत होते. त्या अनुषंगानं पोलीस हवालदार गणेश गावडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या घरफोडी प्रकरणातील संशयित आरोपी बाळा जाधव हा उल्हासनगर येथील अमरडाय या बंद असलेल्या कंपनीजवळ फिरत आहे. त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून रोशन जाधव याला अटक करण्यात आली. वयवर्ष 34 असलेला हा आरोपी डोंबिवली पूर्व निळजेगाव येथील हनुमान मंदिर येथे राहण्यास आहे.
त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याकडून घरफोडी गुन्ह्यामधील सोन्या चांदीचे दागिने, 2 लॅपटॉप, 2 मोबाईल तसंच रोख रक्कम असा एकूण 19,81,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसंच त्याने केलेले 8 गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलंय. न्यायालयानं त्याला आजपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून ती वाढवून घेण्याचीही शक्यता आहे.
कोणाला सुद्धा पकडलेलं आहे, काय काय सांगा?
बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 4चे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव राहणार डोंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण 8 गुन्ह्याची उकल केली. आज चोरीचे घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण 19,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला 3 जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण 6 चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा, कडी, कोंडा, कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.
घोडबंदर मार्गावरील कासरवडवली भागात रविवारी दुपारी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा सामना वाहनचालक आणि प्रवाशांना सहन करावा लागला. कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या प्रवाशांचे हाल झाले. अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरासाठी वाहन चालकांना अर्धा तास लागत होता. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं होतं. घोडबंदर मार्गावरील कासरवडवली येथील मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होऊ लागलाय. काल खड्डे आणि पाऊस यामुळे कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाणे भिवंडी येथून घोडबंदर, बोरिवली, वसई विरार, मीरा भाईंदर आणि गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांचे हाल झाले.
येथील वाहतूक संथ असल्यानं वाहन चालकांना अवघं 5 मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी किमान अर्धा तास लागत होता. घोडबंदर येथील कासरवडवली आनंदनगर भागात नागरी वस्ती असल्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नागरिकांनाही या कोंडीचा सामना सहन करावा लागला. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर भागात मेट्रोची कामं आणि खड्डे यामुळे वाहतूक कोंडी होऊ लागली. काल देखील वाहतूक कोंडी झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात होती. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं.